हद्दीतील मलकापूर फाटा ते लक्ष्मीनगर रस्ता रुंदीकरण, फुटपाथ व सुशोभीकरण कामाचे भूमिपूजन तसेच अहिल्यानगर चौक ते बिरोबा मंदिर RCC रस्त्याचे उद्घाटन माननीय आमदार पृथ्वीराज चव्हाण बाबा यांचे शुभ हस्ते व माननीय खासदार शिवाजी पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय उदयसिंह पाटील दादा, मलकापूरचे सर्वेसर्वा माननीय मनोहर भाऊ, मलकापूर नगर परिषद उपनगराध्यक्ष, त्याचबरोबर सर्व नगरसेवक नगरसेविका आणि उपस्थित असणारे माझे बंधू आणि भगिनी, मलकापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी माननीय कोळे साहेब, बांधकाम विभागाचे चौधरी साहेब तसेच स्टेजवरील सर्व मान्यवर बंधू आणि भगिनी, बाबांनी व खासदार साहेबांनी मलकापूरच्या विकासासाठी नेहमीच आपल्याला सहकार्य केलेलं आहे. त्याचबरोबर आपले उदयदादा आणि आपले मनोहर भाऊ यांनी आपल्या विभागात कायम लक्ष दिलेले आहे. मलकापूरच्या विकासामध्ये सर्व नगरसेवक नगरसेविका यांचे कायमच आपल्याला हातभार आणि त्यांचे लक्ष आपल्या मलकापूरवरती राहिलेले आहे. मलकापूरमधील जे नगरसेवक नगरसेविका काम करतात त्यांनी त्यांच्या परीने सर्व मलकापूरचा विकास करण्याचे काम केलेले आहे, त्याचप्रमाणे ते करत राहतील आणि तुमच्या सर्वांचेही याबद्दल सहकार्य लाभलेले आहे. कारण आपल्या मलकापूर नगर परिषदेचे ब्रीदवाक्यच आहे की लोकसहभागातून विकासाकडे वाटचाल करणारी आपली मलकापूर नगर परिषद आहे. या तुम्ही सर्व इथं उपस्थित राहिला त्याबद्दल त्यामध्ये मी सर्वांचे स्वागत करते आणि एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचे आभार मानते. बाबा व खासदार साहेबांना एवढीच विनंती करते की यापुढेही त्यांचे आमच्या विभागावरती, आमच्या मलकापूरवरती असेच लक्ष आणि प्रेम राहावे एवढीच विनंती करते आणि माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मलकापूर नगर परिषदेच्या माध्यमातून अहिल्यानगर येथील अहिल्या चौक ते बिरोबा मंदिर रस्ता जो पूर्ण झाला त्याचं उद्घाटन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मलकापूर फाटा ते लक्ष्मीनगर हा जो 1.5 कोटीचा रस्त्याचं भूमिपूजन असं या दोन्ही कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय उपस्थित असणारे सातारा लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीनाथजी पाटील, आदरणीय दादा, कार्यक्रमाला बराच वेळ झालेला आहे. मलकापूरच्या प्रथम नागरिक नीलम येडगे आणि सर्व माझे सहकारी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी काही फार वेळ घेणार नाही, साहेबांना पुढं मसूरला कार्यक्रम आहे. फक्त दोनच गोष्टी सांगतो आणि थांबतो. खरं म्हणजे हा कार्यक्रम नियोजित आपला 5 वाजता होता, परंतु काही महत्वाच्या बैठका, भेटायला आलेली मंडळी आणि बाबांना थोडं अचानक काम लागल्यामुळं थोडं त्यांना येता आलं नाही. तरी पण तुम्ही सर्व मलकापूरची मंडळी दादांच्यावर, बाबांच्यावर आणि साहेबांच्यावर प्रेम करणारी मंडळी आहात. आपल्या सर्वांना कल्पना, मलकापूर शहर एक विकासाचं असं एक मॉडेल तयार झालेलं आहे. आणि मगाशी शास्त्रीला उल्लेख केला त्याने की जो नवीन आता उड्डाण पुलाचं काम सुरू आहे त्यामुळे या रस्त्यावर प्रचंड असा लोड आहे वाहतुकीचा आणि हा रस्ता रुंदीकरण व्हावं, फुटपाथ व्हावं याच्याकरता गेली आपण 7 वर्षभर प्रयत्न करतोय. आदरणीय पृथ्वीराज चव्हाण बाबांनी त्याला पत्र दिलं, जिल्हाधिकारी, आपले पालकमंत्री शंभूराजे साहेब असतील, ह्या सर्वांनी आणि खासदार साहेबांनी, ह्या सर्वांच्या प्रयत्नातून आपणाला 1.5 कोटी रक्कम मिळालेली साहेब आहे. आणखी आम्हाला गरज आहे 1.5 कोटीची, परंतु एक टप्पा आपल्याला हातामध्ये मिळालं तर टेंडर वर्क ऑर्डर झालेले आहे. युनिटी बिल्डरमध्ये चांगली आपल्याला काम करणारी व्यक्ती या ठिकाणी मिळालेली आहे. खरं म्हणजे आता काय हा बोलण्याची वेळ नाही, कार्यक्रमाला बराच वेळ झाला, परंतु मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की ज्या ज्या गोष्टी आपण मलकापूर नगरपालिकेने तुम्हा सर्वांच्या सहकार्यानं गेली 5 वर्ष साकारलेले आहेत, त्याच्यामध्ये थोडंसं अहिल्यानगरचा रस्ता सुद्धा आमच्या नगराध्यक्षांचा सारखा आग्रह होता, परंतु तो शेवट टप्प्यामध्ये घेतलं, चांगलं काम ते पूर्ण झालेलं आहे. मला आठवते पूर्वी दादाने एकदा तो रस्ता डांबरीकरण ते आमदार असताना केलं होतं साहेब. खरं म्हणजे अहिल्यानगर हा विभागामध्ये पूर्वी आडावरनं साहेब पाणी आणलं जायचं, मूळ गावात जो आड होता आणि इथे एक बोर मारलं त्या ठिकाणी आणि त्या लोकांना पाणी निर्माण झालं आणि पुन्हा चिडा साथ झाली. अनेक सगळ्या गोष्टीचे सगळे आपण साक्षीदार आहात. मला एवढंच सांगा, हे सर्व करण्यामध्ये तुम्हा सर्वांचं मोठं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे, ते सहकार्य पुन्हा असं राहावं अशी विनंती करतो. निश्चितपणानं मलकापूरच्या विकासासाठी आदरणीय पृथ्वीराज चव्हाण बाबा असतील, आदरणीय खासदार सुरेश पाटील साहेब असतील, दादा आहेत, माझे सर्व मंडळी, माझे जे नगरसेवक आबा या ठिकाणी आहेत, नगराध्यक्ष आहेत, अलका जतगाळे आहेत, आनंदी शिंदे आहेत, किशोर येडगे आहे, सर्व मंडळी आम्ही जे काम करतो आता अमर आलेले आहेत, सर्वांचं फोटो टीम वर्क आहे. खरं साहेब म्हणजे आमची एक नवीन इमारत बांधायचं आमचं काम सुरू आहे, पण थोडं ते खरं म्हणजे आमची अपेक्षा होती ते काम पूर्ण व्हावं, त्या नवीन इमारतीत जावं, परंतु त्या सगळ्या अडचणीमुळे ते काय काम पूर्ण करता आलं नाही. शासनानं नगरपालिका साहेब निवडणुका काही घेतल्या नाहीत, त्यामुळे आपला कार्यकाल आता संपलेला आहे. पण जोपर्यंत नवीन निवडणुका होऊन कार्यकाल नवीन मंडळी येत नाही तोपर्यंत आपल्याला कार्यरत राहावं लागणार आहे. सर्व नगरसेवक त्याप्रमाणे आमच्या आपल्या सगळ्या अडचणीमध्ये काम करत राहतील एवढं या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आता आपल्याला जी उत्कंठा लागलेली आहे ती आपले खासदार श्रीनिवास पाटील साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील.
प्रसिद्ध उपनगरातले अय्यल नगरातले सगळे रहिवासी. पहिले आईला कोण? श्रीरामाच्या पदस्पर्शानं जी पावन झाली ती पहिली अहिल्या. दुसरी अहिल्या कोण? इंदूरच्या घराण्याची महाराणी मल्हारराव होळकरांची सुनबाई. अचानक वैधव्य आल्यामुळं सती जाण्याचा विचार आपल्या सासऱ्याच्या विनंतीवरून जिने टाळला आणि घाट बांधले, विहिरी काढल्या मुलच्या चौंडीच्या त्या अहिल्याबाईंच्या स्मृतीसाठी या नगरामध्ये एक 1.5 कोटीचा रस्ता होतो. नगरपालिका त्यात मदत करते. बिरोबा हे आपल्या सगळ्यांचं दैवत आहे. भैरोबा घ्या, सिदोबा घ्या, ज्योतिबा घ्या, खंडोबा घ्या, बा आहे सगळ्यात. बा म्हणजे आई, बा म्हणजे बाप आहे. गुजरातीत मारी बा छे म्हणजे माझी आई आहे आणि आपण माझा बा आहे म्हणजे आपला बाप आहे. ज्या आई बापाने या देशाच्या कल्याणासाठी खस्ता खाल्ल्या त्यांच्या नावानं जे शहर उभं राहतंय त्यातल्या रस्त्याचं लोकार्पण पृथ्वीराज बाबा येणार होते, पण काही कारणानं काही राजकीय समस्या चालल्या आहेत, काही बैठका चालल्या आहेत, त्यामुळे ते गुंतलेले आहेत. पण माझा लहान भाऊ आहे मनोहर भाऊ, त्याशिवाय लहान भाऊ आहे. तेव्हा धाकट्या भावानं सांगितलं की थोरला भाऊ तुम्ही आहात, धाकटा भाऊ येत नाही तेव्हा तुम्ही या. मग घरातलंच आहे. आमच्या लहानपणी घरात कपबशी नव्हती. पाहुणा आला की चहा पितळीनं प्यायचा, मिशा बुडपर्यंत प्यायचा आणि धोतरानं मिशा पुसायच्या. यातले आम्ही आहोत. पाहुणा कुणी आला की शेंगा, गुळाचा खडा आणि पेला नाही काय म्हणायचं त्याला सांगा, तांब्याच्या वरची कासांडी आणि घटाघटा प्यास. आणि देवाशी खरं सांगू तुम्हाला, वड्यातनं आड्याला लावून धोतर नेसायचं. माझ्या वडिलांचे एक मामा होते मल्हारपेठचे, ते लोकल बोर्डात शिक्षण समितीत होते. मग ते बहुल्या शाळेत आले, माझ्या मामा धोतर का नेसा, हरका बस, वड्यातल्या पाण्यातनं येऊन धोतर भिजतं म्हणून वड्यातनं आड्याला यायचं, धोतर नेसायचं, एक खांद्यावर टाकायचं, पटका नीट करायचा, मग पोराचं निरीक्षण. चौथी पास. तो काळ सातारा जिल्ह्याचा काळ होता, ज्या छत्रपती प्रताप सिंहाने हे वसवलं, तो अजिंक्य तारा, ते तळबीड, तिथली सोयराबाई. आज राजा रामांचा दिवस आहे, पुण्यस्मरण आहे. सिंहगडावरती राजा रामांची समाधी आहे. पुण्याचा जिल्हाधिकारी म्हणून मी त्या समाधीचं अनेक वेळा दर्शन घेतलंय. संभाजी महाराजांची समाधी वडूला आहे, राजारामांची समाधी ही कोंढाण्यावर सिंहगडावर आहे, सोयराबाईची समाधी माऊलीला आहे. हे सगळे तेजस्वी तारे साताऱ्याचे, स्वर्गीय यशवंतराव, आमचे आनंदराव काका, प्रेमला काकी, त्यांचे चिरंजीव आमचे पृथ्वीराज बाबा, त्यांच्या कल्पनेतून आणि माझ्या सूचनेवरून ही पंचायत समिती पंचायत करा, पंचायती नगर परिषद करा. आपल्या शेजारची अनेक गावं परिषद झालेली नाही, त्यामुळे घसरत चालले आणि आपण पसरत चाललोय. बघा काय व्याप लागला मला, कुठपर्यंत, तिकडं इंगापर्यंत, तिकडं नांदलापुरापर्यंत, तिकडं मला माहिती म्हणून काय चाललंय मला, कारण जो येतोय तो गुंठावर घेतोय, ताकद लई नाही. गुंठा म्हणजे 1000 बाय 1000, त्यात 300 बाय 200. शिक्षणाची व्यवस्था आज काय आहे मला सांगा. आज नव्याची पुण्य आहे. नव्याची पुण्य म्हणजे तुमचं खरीपाचं जे धान्य आलंय ते मळलंय, आज दळलंय, पुरणपोळी केल्या, देवाला निवद, नव्याची पुण्य. नव्याची म्हणजे कसली, जे नवं धान्य आलंय त्या नव्याची. आता ही नवी पिढी आहे, आम्ही जुनी पिढी आहे, ह्या नव्याची पुण्य आहे.
अहो ह्यांना आम्हाला दावायला मध्ये खांद्यावर घेऊन आमची पोरं आहेत, चांगलं काम करतात. उदय दादा काकांचे चिरंजीव एवढा मोठा कारखाना चालवलाय, भास्करांचे चिरंजीव आमचे कन्या आमचे बसले नगराध्यक्ष येडगेताई, ती ताई आमची सून आहे. केवढा आनंद आहे. जी महिला दाराच्या आडनं भावाला सुद्धा बोलत नसायचं, हे रानात गेल्यात तवर बसा सांगावा पाठवून बोलून घेते, राहणार आहे का तर मारतो काय कोंबडा. मी त्यातनं गेलो म्हणून सांगतोय, आत प्रवेश नाही. बहीण सुद्धा दाराच्या आडनं बोलायची. त्या बहिणी त्या भगिनी महात्मा फुलेंच्या सावित्रीबाईंना आज रंगमंचावर बसतायत आणि बोलतायत. किती सुंदर बोलली माझी सून. कसं थोडक्यात काय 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 आहे, स्वाभिमान, मलकापूर, बाबा श्रीनिवास पाटील, खासदार, आमदार, बघा थोडक्यात. नाही तर पहिलं काय, पहिलं नाव घ्यायचं, ते नाव जवळजवळ लांब, कुठली सुपारी, कुठला कात, कुठलं पान, कुठलं ध्यान, कुठलं मान, कुठला कान, आणि मग रुपये टाकते वाकून, आणि ह्यांच्या रूपाखाली मी जातोय झाकून. या माझ्या भगिनी आज या अहिल्यानगरामध्ये त्या अहिल्याची आठवण ठेवून जिनं घाट बांधले, धर्मशाळा बांधल्या, जी साडी आहे ना महूची, तिचं विणकाम ह्या अहिल्याबाईंनी केलंय. उत्तम साड्या ज्या उज्जैनच्या बनतात त्या त्यांनी केल्यात. माझी सून तिकडली आहे इंदूरची म्हणून सांगतो. त्यामुळं या भागाचा विकास व्हावा, आपल्या सगळ्यांची ध्येय धोरणं ती स्पष्ट व्हावीत, बहुजनांनी आमच्या मागं उभं राहावं, एकमेकांच्या हातात हात घालावा, कुणाला वडून आणि कुणाला ढकलून, वडायचं वर ढकलायचं खाली. का आमच्यातला नाही म्हणणं, लेखा संपलं की उतर की. काय काय माणसं तिथंच बसतात. हा जो पूल आहे तो 452 कोटी रुपयाचा आहे. 1500 लाख रुपये संबंध या भागात घातलेले आहेत. 64 लाख रुपये मलकापुरात घातले. बाबाही कोटी रुपये देत आहेत, आम्ही लाख देतोय, कारण मला सगळे मिळून 5 कोट, तालुका 6, बाबाला एकच तालुका 5 कोट, जमतंय का? म्हणजे भाकरी एक आणि पाहुणे 4, कोरकोरच. म्हणून माझं म्हणणं आहे, आज आपल्या सगळ्यात दर्शन झालं. भाऊने फार आग्रह धरला, मनोरमानी चलाच, माणसं वाट बघतात. वाट कसं बरं, वाट बघून डोळं थकलं ग आणि माझं पाखरू कुठं बाई सुकलं ग. आज नव्याच्या पौर्णिमेला आपलं सगळं दर्शन होतंय आणि एका चांगल्या कामाचं उद्घाटन होतंय, याचा आनंद व्यक्त करतो. पुन्हा मागा, पण मागे या, नाही नुसतंच मागा पुढे जावा नाही जमायचं. आमच्या मागे या आणि मागा.
बरोबर आहे? तुम्ही मागितलं काय आम्ही आमच्यातलं जायला घे जरा हाताने द्यायचं. आपल्या बापा देखत जर आपल्या बायकोला काय द्यायचं नसेल तर कसं इकडे लपवून, पण आता लपवायचे दिवस राहिले नाही. आनंद ह्या या नगरीमध्ये होणारा विकास. माय फ्रेंड भास्कररावांची मला आठवण येते, ज्या माणसानं सायकलवरनं कराडच्या कोर्टामध्ये आनंदराव वकिलांच्या बरोबर काम केलं, आपलं आयुष्य इथं दिलं सगळं, आज ते नाही आहेत, पण त्यांचे चिरंजीव मनोहरभाऊ काम करतायत, येडगेताई काम करतायत, या काटकर साहेब काम करतायत, उदयदादा मदत करतायत. आपण सगळ्यांनी एक राहूया. मनगट दणकट छातीत हिंमत हातात रुमन एकीच पर एक मेला सावकार कोला उचलून नेतोय सोन्याचा गोळा उभं वरीस राबून मी मरावं किती आणि तान्याचं रड ऐकून पाना फुटलं किती. कुणाला पाना फुटतो? आईला पाना फुटतो आणि मावशीला पाना फुटतो. माय बरोबर मावशी जगो. कराड ही मूळ नगरी, ही आसपास सगळी हौदाचा मळा बघा एकदा काय आहेत, गोट बघा, अख्ख्या कराडातली वांगी गोट्याचीच असते. कळलं का माझं बोलणं? गोट्यात वांगी किती? 4 पाट्या. मंडईत गेली की सगळी वांगी गोट्याची. <laughs> आणि घेणार म्हणतो गोट्याची घ्या. कापिल गोळेश्वर या नगरी, कारव वडगाव सगळी आपली माणसं आहेत. हातात हात घालून पुढे जाऊया, दमायचं नाही. मरते दम तक दमना नहीं गए, आगे जाएंगे, आप हमारे साथ रहेंगे, साथ दो हाथ दो. धन्यवाद.
खासदार श्रीनिवासजी पाटील साहेब आणि उदयदादा हे थोडंसं वेळेच्या उशिरा आले तरी सर्वांनी तुम्ही त्यांना भरघोस असं उपस्थित राहून यश दिलं. व्यासपीठावर असणारे सर्व मान्यवर, आपण सर्वजण, आपल्या सर्वांचा हार्दिक आभार, धन्यवाद. कार्यक्रम संपला.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.